नमस्कार, मी उज्ज्वला. B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. महायुती सरकारची लोकप्रियता पाहून विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली, खासदार श्रीकांत शिंदे यांची टीका. Kolhapur आत शिंदे गटाचा मेळावा संपन्न. बांधकाम कामगारांना दहा हजार रुपये दिवाळी बोनस द्यावा या आणि अन्य मागण्यांसाठी वंचित बहुजन माथाडी युनियनच्या वतीनं सहाय्यक आयुक्त कार्यालयावर भव्य मोर्चा. Kolhapur जिल्ह्यातील आठ तालुक्यांनी तीन महिन्यातच गाठली पावसाची वार्षिक सरासरी, तर पाच तालुक्यात झाला सरासरी दीडशे टक्क्यांपेक्षा अधिक पाऊस. गगनबावडा तालुक्यातील अनेक शाळा स्वच्छतागृहांची अवस्था दयनीय, शालेय कमिट्यांचं दुर्लक्ष. आणि लाचारी पत्करून दुसऱ्याच्या दरवाजात जाऊन बसणाऱ्यांना त्यांची जागा दाखवा, राष्ट्रवादीचे खासदार शरद पवार यांचं कागलमधील सभेत आवाहन. समरजितसिंह घाटगे यांनी शरद पवारांच्या उपस्थितीत हातात घेतली तुतारी.